नवरात्रीचा उत्सव म्हटला की चैतन्य, आनंद, उत्साह आणि अध्यात्माचा सुंदर मेळ असे असेल तर या उत्सवाचे स्वरूप जाणून घेणे फार मोठे महत्वाचे आहे. बावीस सप्टेंबर पासून शारदीय नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. गृहिणींनी घराची आवराआवर सावर करून हा उत्सव सुरू केला आहे. तरुण तरुणी गरबा दांडिया खेळत आहेत. नवरात्रीच्या नवरंगांच्या कपड्यांची संपूर्ण तयारी झालेली आहे. एकूणच उत्सव जल्लोषाचे वातावरण आहे. त्यामुळे याचे महत्व, हा उत्सव का साजरा केला जातो हे जाणून घेतले पाहिजे. नमस्कार, मी रमेश. नेहमीप्रमाणेच आपले मनापासून स्वागत आहे. तर वळूयात आजच्या विषयाकडे. अश्विन महिन्याच्या शरद ऋतूमध्ये प्रतिपदेपासून नवमीपर्यंत देवीने महिषासूर नावाच्या राक्षसाशी घनघोर युद्ध केले आणि त्याचा दारुण पराभव करून दहाव्या दिवशी विजयश्री मिळविला, म्हणून विजयादशमी साजरा केला जातो. या विजय उत्सवाची आठवण म्हणून नवरात्रीचे नऊ दिवस आणि दसऱ्याचा हा दहावा दिवस देवीची पूजा केली जाते. जागरण करतात, दानधर्म करतात आणि उत्सवाचा आनंद लुटण्यासाठी भोंडला, गरबा, दांडिया खेळत आनंद द्विगुणित करतात. नवरात्रात बसवले जाणारे घट हे पृथ्वीचे प्रतीक मानले जाते. त्यात पाणी भरून पंचमहाभूतांची पूजा केली जाते. हा घट मातीवर ठेवून त्या मातीत नवधान्य पेरले जाते. नऊ दिवसात सर्वात आधी फोफावणारे धान्य पाहून शेतकरी राजाला कोणते पीक पुढील वर्षात जास्त येणार याचा अंदाज बांधता येतो. म्हणून या ऋतूमध्ये सर्वात जास्त उपलब्ध असणाऱ्या झेंडूच्या फुलांच्या माळा रोज एक याप्रमाणे नऊ दिवस घटावर बांधल्या जातात. दहाव्या दिवशी पूजेचे उद्यापन करून तो घट हलवला जातो. निसर्गाने जे काही दिले आहे ते सर्व जतन करून संवर्धन करण्याचा बोध या घटस्थापनेच्या कृतीतून मिळतो. पावसाचे पाणी घटासारखे अडवून पाणी साठा केला तर दुष्काळजन्य परिस्थिती उद्भवणार नाही हा संदेश मिळतो. या दहा दिवसात सप्तशतीचे पाठ वाचून त्यातील मंत्र जप करून देवीच्या विविध शक्तिरूपाची पूजा केली जाते. यात शांती, भूक, तहान, निद्रा, लक्ष्मी, सरस्वती, सावली, वात्सल्य ही सगळीच रूप शारीरिक आणि मानसिक बळ देतात, म्हणून या सप्तशतीतील सिद्ध मंत्र म्हटले जातात. कुंकुमार्चन केले जाते, कुमारिकांचे पूजन केले जाते, सवाष्ण ओटी भरून जेवू घातले जाते. तसेच नऊ दिवस देवीची आरती म्हणून ओटी भरून जोगवा मागतात, उपवास केला जातो, नामस्मरण, स्तोत्र पठण, अणवाणी चालणे हे केले जाते.
भौतिक सुखातून मन वळवून अध्यात्म्यात भगवंत चिंतनात वेळ घालवावा आणि ऊर्जा संपादन करावी हा त्या कृतीमागचा हेतू आहे. गरबा, दांडिया, भोंडला खेळला जातो. उत्सवाच्या निमित्ताने श्रीसुक्त स्तोत्राचे सामूहिक पठण केले जाते. नऊ दिवस नऊ ठिकाणी भोंडला, हादगा खेळला जातो. त्या निमित्ताने गृहिणी, नोकरदार महिला नटून थटून एकत्र येतात, पारंपरिक गाणी म्हणतात, गरबा खेळून जागरण करतात, खिरापत ओळखण्याचा कार्यक्रम करतात, खाऊ घालतात. मनावरचा ताण घालवून शब्दशः मोकळ्या होतात, मनावरील ताण घालवला जातो. सामाजिक आरोग्याच्या दृष्टीने स्त्रियांसाठी हे एक प्रकारचे आउटलेट आहे असे म्हणता येईल, जे नितांत गरजेचे आहे आणि नवरात्रीमुळे तो हेतू साध्य होतो. नवरात्र उत्सव साजरा करण्यामागे जो काही धार्मिक हेतू आहे तो हेतू अतिशय नैसर्गिकरित्या खूप सुंदर आहे. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन, असाच एखादा पौराणिक समाजाच्या उपयोगाचा एखादा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.